अयोध्या येथील राम मंदिराच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथे एक हजार एक किलो रांगोळीतून राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. रांगोळी कलाकार बिडकीन येथील सचिन महाराज पडुळे व सापखेडा येथील आकाश महाराज केथा यांनी आपल्या कलेतून ही सुंदर रांगोळी साकारली असून ही रांगोळी पाहण्यासाठी दिवसभर येथे भाविकांनी गर्दी केली होती. वितेगाव येथील निलेश कैलास पाटील राजपुरे यांनी पंच्याहत्तर बाय एकशे पन्नास या आकारात साकारण्यात आलेल्या एक हजार एक किलो रांगोळीसाठी योगदान दिले होते. रांगोळी साकारण्यासाठी सुमारे दहा सहकाऱ्यांनी सहकार्य केले. ही रांगोळी काढण्यासाठी अठ्ठेचाळीस तास लागले असल्याचे रांगोळी कलाकार सचिन महाराज पडुळे यांनी सांगितले. देवगड गुरुदेव दत्तपीठाचे महंत राष्ट्रसंत गुरुवर्य भास्करगिरी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांनी या कलाकृतीचे कौतुक करून रांगोळी कलाकार सचिन महाराज पडुळे व आकाश महाराज केथा यांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान केला. सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम असा जयघोष यावेळी करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.